लहानपणी आपण सर्व भविष्याची स्वप्न पाहतो, मात्र ती सर्व स्वप्न पूर्ण होतातच असं नाही. स्वप्नाच्या मार्गात अनेक अडथळे असतात. अशा वेळी मन निराशेच्या गर्तेत गटांगळ्या खातं. मग प्रश्न पडतो की या परिस्थितीत आपली स्वप्न पूर्ण होतील का? त्याचवेळी एक प्रभावी खंबीर व्यक्तिमत्व मनाला उभारी देतं. प्रतिकूल परिस्थितीत आपल्या थांबलेल्या पावलांना पुन्हा गती देतं. ऊन असो वा पाऊस, ही व्यक्ती आपल्याला सतत संघर्ष करण्याचे बळ देते. येथून मिळणारी प्रेरणा आपल्या निश्चयाला आणखी दृढ करते. एक संकल्प आपली स्वप्न पूर्ण करण्याचा. गोपीनाथगड, गड प्रेरणेचा, गड ऊर्जेचा, गड आशेचा.